विलासनगरात येणाऱ्या कपिलवस्तू नगरात मुख्य मार्गावर रस्त्याचे बांधकाम सुरू असताना येथील रहिवाशांनी आक्षेप घेऊन काम बंद पाडण्याचा प्रकार घडला. या मार्गावर अर्धवट कामे सोडून पूर्ण रस्त्याचे कामे करा, अन्यथा रस्ता बांधकाम बंद करा असा एल्गार येथील रहिवाशांनी पुकारल्याने रस्त्याचे बांधकाम काही वेळेकरिता थांबविण्यात आले. यावेळी येथील नागरिकांनी संबंधित मनपा उपअभियंता तसेच कंत्राटदार यांच्या कामकाजावर तीव्र रोष व्यक्त केला.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील विलासनगर भागातील कपिलवस्तू नगर येथील मुख्य रस्त्यावर अर्धवट क्रॉकिटीकरण व थातुरमातुर बांधकाम करीत असल्याचा आरोप करीत स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन रस्ता बांधकाम बंद करण्यात आले. यावेळी नागरिकांनी आक्रमक होऊन अर्धवट होत असलेले काम बंद पाडले. बांधकाम जर करायचे असेल तर पूर्ण मुख्य रस्त्याचे बांधकाम करा असा पवित्रा येथील रहिवाशांनी घेतला. अमरावती महानगरपालिका जिल्हा नियोजन निधी दोन हजार बावीस तेवीस मधून स्थानिक प्रभाग क्रमांक सहा विलासनगर मोरबाग अंतर्गत कपिलवस्तू नगरातील एका गल्लीतील अंदाजे दहा लक्ष निधीतून रस्ता व नालीचे क्रॉकिटी बांधकाम करण्यात आले. यातील काही निधी शिल्लक राहिल्याने संबंधित कंत्राटदाराने कपिलवस्तू नगरातील सर्व सहा गल्ल्यांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर मधातूनच क्रॉकिटी बांधकाम सुरू केले. रस्त्याच्या समोरचा आणि मागचा भाग सोडून हे बांधकाम मधातूनच अर्धवटपणे होत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी आक्रमक होऊन या अभद्र बांधकामाला विरोध दर्शवून बांधकाम बंद पाडून विकास कामाच्या नावावर रस्ता विद्रुप करण्याचा प्रयत्न म्हणून पाडला. या रस्त्याचे थातुरमातुर काम होत असताना जागृत नागरिकांनी तो रस्ता पूर्ण बांधण्याची मागणी करून काम बंद पाडून आपल्या नगरातील एकतेचा परिचय दिला.
नमस्कार. दलित वस्ती सुधार समितीमध्ये दलित वस्तीच्या नावावर शासनाकडून महानगरपालिकेला कोट्यवधीचा निधी हा वर्षाला वर्षा येतो. हे निधी येऊन तो निधी दलित वस्ती सुधारीकरणासाठी तो निधी वापरला जावा ही शासनाचा एक नियम आहे. परंतु हा निधी आणून दलित वस्तीला सुधारणं तर सोडाच, याला विद्रुप करण्याचं काम महानगरपालिका व प्रशासन करीत आहे. असाच एक निधी दलित वस्ती म्हणून कपिलवस्तू नगर येथे आज आला. हा आल्यानंतर इथे रोडचे काम सुरू झाले, पण रोडचे काम हे अर्धे सुरू झाले, म्हणजे अर्धा रोड बनवणार आणि अर्धा रोड सोडून देणार. हा संपूर्ण कपिलवस्तू नगरवर हा होणारा अन्याय आहे. हा अन्याय आम्ही मुळीच सहन करणार नाही, म्हणून आज संपूर्ण कपिलवस्तू नगर वासियांनी हा रोड हा रोडाचे काम बंद पाडलेले आहेत. जोपर्यंत पूर्ण रोड आणि चांगल्या दर्जाचा रोड हा हा होणार नाही तोपर्यंत हा रोड आम्ही बनवू देणार नाही. याची प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागले ते सुद्धा आम्ही करू. नमस्कार.
सरकारच्या पैशाची उधळपट्टी करून काहीही अनियमित कामे करून इकडला निधी तिकडे व तिकडले कामे इकडे करण्याचा हा सर्रास प्रकार असून बिले काढून जनतेला दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप नागरिकांनी केला. यावेळी येथील नागरिकांनी संबंधित मनपा उपअभियंता तसेच कंत्राटदार यांच्या कामकाजावर तीव्र रोष व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राहुल तायडे, रामू ठाकूर, सतीश खलाले, युवा स्वाभिमान हॉकर्स युनियन गणेश मारोटकर, धीरज पानेकर, कुशल तायडे, जीवन कावरे, सुनील आरू आदींसह स्थानिक कपिल वस्तू नगरातील सर्व युवक, महिला, भगिनी व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.